चला तर मंडळी, खारीसारखेच दुपटी तिपटीने फुलणारे, तेलात नव्हे तर जिभेवर विरघळणाऱ्या बिस्किटांपेक्षा खुसखुशीत शंकरपाळीच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी पातेल्यात एक वाटी गावरान तूप, एक वाटी गच्च भरून साखर, एक वाटी पाणी घालून साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. साखर विरघळल्यावर गॅस बंद करायचा आहे. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. त्याच वाटीने इथे मी सहा वाटी मैदा घेतला आहे. थोडंसं मीठ घालायचं, विलायची पावडर घालून हे एकत्र करून घेतलं. मिश्रण आता थंड झालं आहे. थोडं थोडं घालून यामध्ये मिक्स करून हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीला पीठ मळतो ना त्या पद्धतीने अजिबात मळायचं नाही, फक्त पीठ गोळा करायचा आहे. झाकण ठेवून दहा मिनिट बाजूला ठेवलं होतं. मिनिटभर मळून घेतलं. पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि आता हे छान लाटून घेऊया. लाटल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिठाचा रोल करून घ्यायचा, अशी घडी करून घ्यायची आणि लाटून घ्यायचा आहे. ही पद्धत केल्यामुळे शंकरपाळीला छान अशा लेयर्स पडतात. खूप जास्त पातळ लाटायचे नाही, साधारण एक सेंटीमीटर जाडी इथे मी ठेवलेली आहे. आवडीप्रमाणे कट करून घेऊ शकता. तेल मध्यम गरम झालं आहे. शंकरपाळी तळून घेऊया. बारीक गॅसवरच शंकरपाळ्या तळून घ्यायच्या, त्यामुळे त्याला छान असे लेयर्स पडतात. इथे आपल्या मस्त खुसखुशीत भरपूर पदर सुटलेल्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. खूप छान झाल्या आहेत. एकदा नक्की करून पहा आणि कशा झाला हे मला कळवा.